नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, सोलापूर शहर पोलीस चालक पोलीस शिपाई भरती 2022-23ची ही प्रक्रिया आहे. तर मित्रांनो, चालक पोलीससाठी या ठिकाणी ड्रायव्हिंग टेस्टसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, काही तत्पूर्वी काही सूचना तुम्ही बघू शकता. चालक पोलीस भरती बघू शकता, चालक पोलीस शिपाई भरती 2022-23साठी मैदानी चाचणी दिनांक बघू शकता कधी, तर 19, 20 आणि 21 दिनांक रोजी आणि 25 रोजी या ठिकाणी घेण्यात आलेली होती. सदर मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची दिनांक 25/6/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती ही यादी, मुलांची या ठिकाणी मार्क्स यादी. सदर यादीमधील नमूद बाबी जसे मैदानी चाचणीचे गुण, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, बघू शकता NCC प्रमाणपत्र बाबत उमेदवारास काही अपेक्षा असल्यास तसे कार्यालयास 24 तासांच्या आत कळवण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये एकही सूचना प्राप्त न झाल्यासाठी परीक्षेसाठी या ठिकाणी कौशल्य चाचणीसाठी 1:15, मैदानी चाचणीसाठी एकास, लेखी परीक्षेसाठी 1:10 असतात. परंतु या ठिकाणी बघू शकता, ज्या लेखी टेस्टसाठी, सॉरी, ड्रायव्हिंग टेस्टसाठी तुम्हाला या ठिकाणी 1:15 उमेदवारांची निवड केली जाते मैदानी, सॉरी, ड्रायव्हिंग टेस्टसाठी. ही या ठिकाणी कोठे होणार आहे? तर बघू शकता, कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची कौशल्य चाचणी खालील वेळापत्रकाप्रमाणे पोलीस मुख्यालय सोलापूर येथे पार पडणार असून यादीप्रमाणे संबंधित उमेदवारांनी कौशल्य चाचणीसाठी राहिलेल्या दिनांक दिले, सॉरी, दिलेल्या दिनांकस बघू शकता 6 वाजता पोलीस परेड मैदान, पोलीस मुख्यालय सोलापूर शहर या ठिकाणी उपस्थित राहावे. तर कोणत्या ठिकाणी? तर बघू शकता, चेस्ट क्रमांकावरती हा सर्व खेळ दिलेला आहे त्यांनी. 2002, 2002 ते 2114 यांचे या ठिकाणी 2002 ते 2114 हे या ठिकाणी उमेदवार कधी असणार आहेत? तर बघू शकता, 1/7/2024 म्हणजे 1 जुलै रोजी असणार आहेत. त्याच्यानंतर 1116, एका, सॉरी, 2116 ते 2270 हे उमेदवार 2/7/2024 रोजी असणार आहेत, 2 जुलै रोजी असणार आहेत. त्याच्यानंतर 2272 ते 2511 हे उमेदवार 3/7/2024 म्हणजे 3 जुलै रोजी असणार आहेत. तर मित्रांनो, उमेदवारांना काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता आणि हा PDF तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटणार आहे. तर या ठिकाणी गुणांचे विभाजन या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि खाली या ठिकाणी आल्याच्यानंतर बघू शकता, पोलीस शिपाई भरती, या ठिकाणी चालक पोलीस शिपाई भरती 2023 कौशल्य चाचणीकरिता पात्र उमेदवारांची यादी, खुला प्रवर्ग ओपन, ही पहिल्यांदा ओपनची दिलेली आहे. खाली या ठिकाणी जसजसे खाली जाईल अदर कॅटेगरीचे तुम्हाला बघायला भेटतील. तर उमेदवाराचे या ठिकाणी सिरियल नंबर, ॲप्लिकेशन नंबर, त्याच्यानंतर नाव दिलेले आहेत, चेस्ट क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत, कॅटेगरी दिलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता, रिझर्वेशनमध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर हे मार्क्स डायरेक्ट फायनल दिलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सोलापूर शहर चालकची यादी कौशल्य चाचणीसाठी म्हणजेच ड्रायव्हिंग टेस्टसाठी लागलेली आहे. तर मित्रांनो, ही लिस्ट तुम्हाला आपल्या YBD Academy Telegram ग्रुपवरती भेटेल. तर आपला YBD Academy Telegram group नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.